फक्त दहावी पासवरती आपल्या पोस्ट ऑफिसच्या विभागामध्ये एकवीस हजार प्लस पदांची मेगा भरती निघालेली आहे. शिक्षण फक्त दहावी आहे आणि याची शेवटची तारीख ही तीन मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. मित्रांनो, ग्रामीण डाकसेवक म्हणजेच आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये जे डाकसेवक किंवा यामध्ये प्रामुख्यानं दोन ते तीन गोष्टींचा समावेश आहे. पहिली आहे ए बी पी एम म्हणजेच असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर, दुसरी आहे ब्रांच पोस्ट मास्टर आणि तिसरी आहे ग्रामीण डाकसेवक. अशा एकूण या तीन पदांसाठी एकवीस हजार चारशे तेरा पदांच्या भरती निघालेल्या आहेत. आपण याच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल जर जाणून घ्यायचं म्हटलं तर अर्जदारांनी फक्त दहावी पास असली पाहिजे. अशा कोणतेही अर्जदार यासाठी अर्ज करू शकतात. आपल्याला जाहिरातीमध्ये दिलेलं आहे की बेसिक कॉम्प्युटर नॉलेज असणं आणि सायकल चालवायला येणं अनिवार्य आहे. ते फक्त या पदांसाठी अर्ज करू शकतात, अर्ज भरू शकतात. यामध्ये वयाची जी अट आहे ती अठरा ते चाळीस वर्षापर्यंतचे कोणीही उमेदवार अर्ज भरू शकतात आणि एस सी एस टी असतील तर पाच वर्षांची सूट आणि ओबीसी जर उमेदवार कोण असेल तर त्यांच्यासाठी तीन वर्षांची सूट आहे. यासाठी जी फॉर्म फी घेतलेली आहे ती जनरल आणि ओबीसी कास्टसाठी शंभर रुपये आणि S C S T, person with disability, E W S आणि महिला यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी द्यायची नाही आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. भारतामध्ये कुठेही कुठल्याही जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरताना ती त्यांनी सोय करून दिलेली आहे की तुम्ही तिथं झोन टाकू शकताय, तिथं रिजन मध्ये टाकू शकताय तुम्ही महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये जिल्हा सिलेक्ट करून हा फॉर्म भरू शकताय. पगार हा साधारण दहा हजार ते तीस हजार रुपयांच्या मध्ये असणार आहे. हा त्या त्या पदावरती पदाला अनुसरून पगार असणार आहे. अर्ज सुरू झाले दहा फेब्रुवारी रोजी आणि याची शेवटची तारीख ही तीन मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यानंतर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर या भरतीची पूर्ण जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात पहावरती क्लिक करावं. इथं तुम्ही हा पूर्ण भरतीची माहिती घेऊ शकताय. यामध्ये तुम्हाला भरपूर अशा माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा दिलेलं आहे ते म्हणजे या फॉर्म चालू झाले दहा फेब्रुवारीला आणि तीन मार्च ही त्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर एडिट आणि करेक्शनसाठी सहा तीन म्हणजे सहा मार्च ते आठ मार्च हे दोन दिवस हे एडिट आणि करेक्शन करण्यासाठी दिलेले आहेत. त्यासोबतच इथं या ज्या पोस्ट दिल्या आहेत त्यामध्ये A B P M assistant branch post master दिलेले आहे, डाकसेवक दिलेला आहे आणि हा ब्रांच पोस्ट मास्टर म्हणजे B P M, A B P M आणि डाकसेवक अशा तीन पदांसाठी ही भरती असणार आहे. बी पी एम साठी पगार हा अनुक्रमे बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी रुपये, म्हणजेच मी मगाशी म्हणलं तीस हजार, दहा हजार ते तीस हजार. तसेच ए बी पी एम म्हणजेच असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर किंवा डाकसेवक यांच्यासाठी दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर रुपये पगार असणार आहे. याची मिनिमम एज ही अठरा वर्ष असणार आहे आणि मॅक्झिमम चाळीस वर्षापर्यंत कोणीही या पदांसाठी अर्ज करू शकतोय. जे वयाचे जे रिलॅक्सेशन दिलेत म्हणजे एस सी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, तसेच पर्सन विथ डिसेबिलिटी जर असेल तर दहा वर्ष आणि person with disability plus O B C असेल तर तेरा वर्ष आणि disable person plus S C किंवा एस टी कास्ट असेल तर जवळपास पंधरा वर्ष तुम्ही लेट म्हणजे दहा जर चाळीस लास्ट रेग्युलरवाले नाही तर तुम्ही पंचावन्न वर्षापर्यंत या पदांसाठी अर्ज भरू शकताय. एज्युकेशनल क्वालिफिकेशन फक्त दहावी झालेली असली पाहिजे. त्यासोबत जर तुम्हाला मगाशी म्हटलं तसं सायकल चालवता येणं आली पाहिजे आणि तुम्हाला संगणकाचं हे प्रॉपर ज्ञान असणं आवश्यक आहे. आणि त्या त्या विभागानुसार जर तुम्ही महाराष्ट्रातून भरला तर तुम्हाला मराठी भाषा येणं कं कंपल्सरी आहे. म्हणजे ही काही सांगायची गोष्ट नाही, पण इथं लिहिलं की त्या त्या विभागाला अनुसरून तुम्हाला त्याची भाषा यायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, हे फॉर्म जर तुम्हाला ऑनलाईन भरायचे असतील तर इथं क्लिक करावरती क्लिक करायचं आहे आणि डायरेक्ट तुम्ही इथं रजिस्ट्रेशनवरती जाऊन रजिस्ट्रेशनमध्ये जायचं. इथं तुमचा mobile number, email I D टाकायचा. दोन्हीसाठी ओ टी पी येतील, ते ओ टी पी इथं टाकून ॲप्लिकंटचं अर्जदाराचं पूर्ण नाव टाकायचं, त्यानंतर वडिलांचं नाव, त्यानंतर जन्मतारीख, त्यानंतर तुमचं जेंडर. जर मुलगी भरणार असेल तर फिमेल टाका आणि शक्यतो मुलींनी हा फॉर्म भरा. ज्यांना थोडं जास्त टक्के वगैरे पडलेले दहावीला त्यांच्यासाठी डायरेक्ट सिलेक्शन होईल. त्यानंतर तुम्हाला इथं कास्ट टाकायचे आहे, open, open plus E W S, O B C, S C आणि एस टी. ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर भरती येत असल्यामुळे एन टी या कास्टचा उल्लेख इथं केलेला नाही आहे, तर आपण ओबीसी मधून हा अर्ज भरू शकताय. त्यानंतर तुम्हाला सर्कल तुम्ही सेकंडरी म्हणजे दहावी कुठून पास झालाय ते सर्कल टाकायचं आहे. त्यामध्ये तुम्ही महाराष्ट्रामधून जर पास झाला असाल तर महाराष्ट्र टाका. काही काही जणांचे मी फॉर्म भरले, त्यांनी कर्नाटकमधून पास झाले तर त्यांनी तिथं कर्नाटक टाकले. त्यानंतर इयर टाकायचं आहे पासिंगचं, जे जवळपास तुमचं जे काही ज्या वर्षी तुम्ही दहावी पास झाला ते इयर टाकायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. दिलेला इथं हा जो कॅप्चा आहे तो टाकून सबमिट करायचा आहे आणि हा फॉर्मची पुढे जी प्रोसेस आहे त्यामध्ये फोटो आणि सही तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे आणि हा फॉर्म पुढे भरत जायचा आहे. त्यानंतर तुम्हाला राज्य निवडायचं आहे, त्यानंतर तुम्हाला जिल्हे निवडायचे आहेत आणि या भरतीचा फॉर्म भरायचा आहे. इथं स्टेज वन, स्टेज टू आपण दिलेली आहे की कसा फॉर्म भरायचा, त्याची सही आणि फोटो लागेल, त्याची साईज वगैरे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड स्कॅन करून आपण इथं जोडू शकतोय. इथं माहिती दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आली, फॉर्म भरताना तुम्हाला जर कोणते डॉक्युमेंट्स कशा जागी अपलोड करायचे आहेत किंवा फॉर्ममध्ये काय भरायचे याबद्दल कोणतीही अडचण आली, शंका आली तर आपल्या या खाली कमेंटमध्ये कमेंट करा. मी त्या तुमच्या प्रश्नाला नक्कीच रिप्लाय देईन आणि त्यानंतर तुम्ही हा फॉर्म भरू शकताय. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.